अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
ADP जी आहे, जुना सातारा कोळीवाडा मुंजोबा मंदिर या ठिकाणी DP स्थित आहे. त्यांचे कमीत कमी 50 कनेक्शन म्हणजे घरातले TV असो, फ्रीज असो, AC असो, हे उडालेले आहे.
आमदार साहेबांना, MSEBच्या साहेबांना हीच विनंती आहे की आमच्या प्रभागामध्ये या गोष्टींचं लवकरात लवकर निवारण झालं पाहिजे आणि ज्या गोष्टी आमच्याकडे उपकरणं जी जळालेली आहे, जे आमचं नुकसान झालेलं आहे, याची आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे.
तुमचं काही उडालं आहे का रात्रीच्या वेळेस?
हो, आमचं आज काय झालं, 8-8:30च्या दरम्यान या ठिकाणी स्पार्किंग झाली DPवर. त्याच्याने हाय व्होल्टेजमुळे आमच्या घरातले TV या ठिकाणी उडालेले आहे. भरपूर सर नुकसान आमच्या वाड्यामध्ये, गल्लीमध्ये झालेलं आहे. जवळजवळ 40 ते 50 लोकांच्या घरात या गोष्टीमुळे इक्विपमेंट उडालेले आहे, सगळे उपकरणं. तर त्याच्यामुळे आम्ही MSEBकडे आम्ही हेच मागणी करणार आहे की आम्हाला त्याची भरपाई मिळावी. आणि आमच्या प्रभागामध्ये काय आहे की दरवेळेस DPचा खूप प्रॉब्लेम होतो, व्होल्टेजचा, जेणेकरून व्होल्टेज कमी होऊन जातं. त्याच्यानंतर लाईट वारंवार जाते, आमच्याकडे स्ट्रीट लाईट चालू नाही आहे. तर आमची तुमच्या माध्यमातून एकच आमदार साहेबांना, MSEBच्या साहेबांना हीच विनंती आहे की आमच्या प्रभागामध्ये या गोष्टींचं लवकरात लवकर निवारण झालं पाहिजे आणि ज्या गोष्टी आमच्याकडे उपकरणं जी जळालेली आहे, जे आमचं नुकसान झालेलं आहे, याची आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे.
या ठिकाणी असा प्रकार घडतो वारंवार की ADP जी आहे, जुना सातारा कोळीवाडा मुंजोबा मंदिर या ठिकाणी DP स्थित आहे. तर या ठिकाणी वारंवार वारंवार म्हणजे दररोज जरी म्हटलं तरी चालेल की या ठिकाणी स्ट्रीट लाईटचा विषय असो किंवा घरातले जे कनेक्शन दिलेले आहे ते घरातले कनेक्शन असो. आज तर या ठिकाणी भरपूर असा प्रकार घडला की लोकांचे कमीत कमी 50 कनेक्शन, म्हणजे घरातले TV असो, फ्रीज असो, AC असो, हे उडालेले आहे. जेव्हा MSEBच्या सर्व अधिकाऱ्यांना फोन लावले तरी MSEBच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी याची दक्षता घेतलेली नाही. नागरिक जेव्हा त्रस्त झाले तेव्हा नागरिकांनी हा प्रकार घेतलेला आहे, म्हणजे हैराण होऊन जेव्हा म्हणजे हैराण झाले आणि नागरिकांनी हा प्रकार केला की आम्ही रोड रोको करतो, परंतु आम्ही त्याला मनाई केली की आपण हा प्रकार करू नका. आम्ही MSEBच्या लाईनमन यांना बोलवलं. लाईनमनचं त्यांचं म्हणणं झालं की आपण नेहमीच हा प्रकार घडतो, परंतु आम्हाला माहीत नाही.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.